कोणाला बघायला आलाय तू? हा, तू कोणाला बघायला आलाय सांग लवकर. हा मध्ये तर आज ड्रेस घातलाय मी का तर बाळाचे कान टोचायला चाललो. आज खूप लेट झालं, 12:45 वाजला आणि लेटसुद्धा उठले. पाऊस पण एवढा डेंजर म्हणजे आहे ना की काय सांगायलाच नको. पडतोय नाही पडतोय, पडतोय नाही पडतोय, एवढा कडक ऊन आला आहे आता. आणि जरा एक झपाटा येऊन गेला. तर सगळे मावशी परत ती तिकडे बसलेली, ती माझी मामी होती, ती मामी, आई, पन्नू, युवांश आलेला. बाबा युवांश दादा बघायला आलेला तुला. बबडू केवढ्याशा आजी आलेले बघायला. पप्पाने आत्ताच काढलं पोराला घराच्या बाहेर, काय बोलायचं.
तिकडे जाऊन बडबडत लहानपणी कशी पोरं, मी जाणार, लय काम करणार, लय पैसे कमवणार, मोठा माणूस बनणार, असा बोलतोय तिकडे तो.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. बाळाची आता आंघोळ जस्ट झाले, आता दृष्ट करते. घाम बघा भयंकर. तर आई गेल्यात गौरांशला घेऊन स्कूलमध्ये, आज लवकरची होती आणि आज पॅरेंट्स मिटिंगसुद्धा आहे. तर ये पण नाही, मी पण नाही, मग आईंना बोललो तुम्ही थांबा, पहिला दृष्ट करते, नाही तर ते करवंटी झाल्यावर विजेल. बोलतात आईने नजर काढायची नसते. कशात तरी यूट्यूबवरच ऐकलेलं आहे की आईने नजर काढायची नसते, पण आता आई गेल्यात तिकडं तर मला काढणं गरजेचं आहे, कारण तर ते पेटलेलं होतं, त्याच्यामुळं मला चादर बदली करायची होती. पण आता याला कोणाजवळ ठेवायचा? बाबा बसलेत तशा हॉलमध्ये. एवढं गरम होतंय ना काय सांगू. आता मस्त झोपेल तो, टिक्के बिक्के लावते त्याला. दृष्ट काढले म्हणजे मोकळं, कारण आता सगळे बघायला येतात. कालसुद्धा माझी म्हणजे आईच्या मावशीची सून वगैरे, म्हणजे मामा मामी आलेल्या, दोघी मामी आणि एक मामा आलेला काल बघायला. ज्यांची पूजा किंवा लग्नाचा व्लॉग बघितला ना, म्हणजे हल्दीचा, ते लोक आलेले, तर काल येऊन गेले. आता मला वाटतं उद्या आई येणार आहे. कोण कोण येणार आहे काय माहिती. उद्या संडे आहे आणि मेगा ब्लॉगसुद्धा असणार. तर बघू आता कसं काय काय करतात त्या. आता गौरांशला घेऊन आई तर गेल्यात, आता किती वाजेपर्यंत त्यांची मीटिंग संपते काय माहिती. तोपर्यंत माझं हे उरकून घेते आता. आता चादर तर बघू नंतरच बदलेल याला ठेवायला, कारण आता भूक लागेल आणि झोपेल हा. आई भात बनवून गेल्यात, खिचडी भात बनवायला सांगितला. आता याला झोपवते आणि जरा मालिश केलं ना त्याला, तर तेलकट झाले ते थोडंसं पुसून घेते. आणि मी सुद्धा ओव्याची धुरी घेतली थोडीशी, याला सुद्धा देतात मस्तपैकी. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघा काय काय होतंय. असं दिवस चाललेला आहे माझा डिलिव्हरीनंतर किंवा बाळ झाल्यानंतर. आम्हाला एक गोंडस बाबू झाले. आणि एक काय बोलतात डिस्चार्ज केलेला व्लॉग आहे ना आमचा, तो म्हणजे बाळाचा चेहरा दाखवायचा नाही म्हणून त्याच्यावर ते स्माइली ठेवायला मला इमोजी ठेवायला लागते, तर ते नीट नीट एकदम चेहऱ्यावर ठेवायला लागते. तर तो ब्लॉग मला एडिट करायलाच होत नाही, कारण खूप टाईम जातो त्याच्यात आणि फोन घेतला की मला ते झोप, त्याच्यामुळं तो होत नाही. तर आम्हाला झालेला आहे बेबी बॉय, या व्लॉगमध्ये सांगते मी. त्या व्लॉगमध्ये सांगितलेलं, पण तो मला एडिट करायलाच होत नाही त्याच्यामुळं. आणि पाचवीचा व्लॉगसुद्धा मी शूट केला आहे, पण तोसुद्धा एडिट नाही केला, कधीतरी टाकेल. परत वेलकमचा मी टाकला की नाही काय माहिती, ते असे राहिले 2-3 व्लॉग माझे. तर बघूया कसं भेटते टाकायला. तर आम्हाला बेबी बॉय झाले, बेबी गर्ल आम्हाला पाहिजे होती, पण आमच्या मोठ्या बाळाला बेबी बॉय पाहिजे होता. तो एकदम खुश आहे. तुम्ही थोडासा अंदाज आलाच असेल तुम्हाला आणि समजलंसुद्धा असेल. तर मला गोंडस बेबी बॉय झाले. आणि ते तुम्हाला चेहरा आम्ही आता सध्या नाही दाखवणार, जेव्हा बाळाला 3-4 महिने होतील तेव्हा दाखवू, नाही दाखवत असं आहे म्हणून मी नाही दाखवत, नको बोललो, आपलं नाही दाखवलेलं बरं. तर आता मस्त झालं आहे, सगळे खुश आहेत, आम्हीसुद्धा खुश आहोत. देवाने दिले ते घ्यायचं. आणि मला माझी एक इच्छासुद्धा आहे, ती तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेल मी. बाळाला घेऊन जायचं आहे कुठं ते तुम्ही नक्की बघा. जेव्हा बाळ दोन महिन्याचं झालं ना, थोडं मोठं होईल, म्हणजे 2 महिन्याचं झालं की आम्ही घेऊन जाऊ त्याला. बघूया, पुढचे ब्लॉग बघत राहा, समजेलच तुम्हाला आणि सगळं शेअर करेलच मी. आणि तुम्हीसुद्धा सपोर्ट करा, बघत असाल कोण नवीन चॅनलवर आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब करा. आवडलाच ब्लॉग तर लाईकसुद्धा करा आणि कसा वाटला ब्लॉग तर ती एक कमेंटसुद्धा करा. छान वाटतं कमेंट आली किंवा सबस्क्राईब केलं किंवा लाईक केलं तर कमेंट, छान कमेंट आली तर अजून मस्त वाटतं. तर कंटिन्यू राहा. गौरांच्या शाळेच्या हां, आम्ही पण तेच करतो, अंड्याचा पोला आणि भुर्जी.
भुर्जी नाही दिली, अंड्याचा पोळा दिलेला आहे ना.
मग ते नाही हा, ते पोळा बिळा पण नाही. म्हणजे काय काय त्यांना समजत नाही, रोल करून देतात एवढं मोठं मोठं डब्यात.
आम्ही रोलच करून देतो. आज पण रोलच करून दिलेला.
चिम उद्या चिंबोरीचा कारवाई.
नाही, कालवण नव्हता दिला, आज जवळा रोल करून दिलेला. आता याला भाज्याच बनवायला लागतील, भाजी, मच्छी,
हा बाई, भात पण द्यायचा नाही, भात थोडा द्यायचा, जास्त नाही.
चपात.
नाही ते तिथं अंगणवाडीचं येतच खाणं.
नको त्या याचा.
हा.
त्या दिवशी घेतलेलं त्याने, मी बोललो नको घेऊ म्हणून त्या दिवशी मी दिलं
हा, हे बोलले मला, बोलते मला बोलत होत्या बाई, ते दिलं ते भात बोलते आवडीने खात होता इथे.
तेच भात.
बोलते घरातलं का आणलेलं ते ना.
खाल्लेलं ते पण मेंदूवडा दिलेला आपण.
हा, मग
मेंदूवडा खाऊन अजून मला भूक लागली म्हणून मग मी भात घेतला बोलते.
ईस्टर्न एक्सप्रेस हायवे.
असला
झोपले का उठले?
झोपले.
चला,
Shivani Nhava Sheva bridge.
मला तर गरमी एवढी बेकार.
आणि बॅग मध्ये रेनकोट द्यायचाच, छत्री द्यायची नाही.
टाकलाय ना. सँडल आणायचे बोलते हो.
हा का ब्लॅक वाली सँडल घेऊन ये रे.
ती गेल्या वेळेला आणलेली बघ, ती एक हाय आईने आणलेली, पण ते होतंय का नाही काय माहिती.
ती घालून तरी बघ पहिलं, आता होईल मला वाटतं.
पण खालचं सोल निघाले त्याचं.
नवीन आण.
ते आपण आणलेले ना पहिला, तशी वाले आणा.
सोमवारी, सोमवारी द्यायचं आहे सगळं.
PMG पेत भेटेल बघा.
आणि बुकं अजून आलेली नाही. बुकं जेव्हा येतील ना तेव्हा देणार आहे. तोपर्यंत त्यांना असंच शिकवतात खेळ,
आई गेलेले पालक मीटिंगला.
सगळं खेळ शिकवतात.
यांच्या गेलेल्या का पालक मीटिंगला?
यांच्या काय पॅरेंट्स ते
नाही, नातवाच्या पालक मीटिंगला गेलेल्या. <laughs>
त्याच्या पण जायचं, त्यांच्या बायकाचं नाही यायचं बाहेर. ते फीचाच प्रॉब्लेम असायचा त्यांच्या. तुमच्या शाळेच्या फीचाच, एवढी फी तेवढी फी भरा, तेच असायचं, बाकी काय नसायचं.
अभ्यास करा नाही तर नका करू, फीवर आमची.
हा, फी भरा फक्त हेच असायचं.
<laughs> पाडवाचं तेच आहे. काय बोलले तुम्ही हो? बाळाचं काय? बाळाची खुशबू येते यांना. <laughs>
चला, आता आजचं पुढचं कसं काय, तेवढं प्लास्टिक टाकायचं.
मुलगी तुझी बघा ना, आईस आणि
ये इकडं. आणि मग राहिलं ते तिकडं सिमेंटचं.
जाऊन येतो पहिला जरा.
कुठं?
काय एक दोन काम आहेत, एक दोन करू येतो.
हा, अरे बाबा, कामाचे माणूस.
पाणी बी आहे.
एवढं गरम होत आहे ना, कसला पाऊस आहे काय माहिती. डेंजर,
छोटी असतात ना ती तशीच करतात.
लय भयंकर गरम होते. आता बाळ झोपलंय, वाजलेत 5. माझा व्लॉग अपलोड नाही झाला अजून.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्ताना. I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज ड्रेस घातला आहे मी का तर बाळाचे कान टोचायला चाललो. आज खूप लेट झालं, 12:45 वाजला आणि लेटसुद्धा उठले. पाऊस पण एवढा डेंजर म्हणजे आहे ना की काय सांगायलाच नको. पडतोय नाही पडतोय, पडतोय नाही पडतोय, एवढा कडक ऊन आला आहे आता. आणि जरा एक झपाटा येऊन गेला त्याच्याने एवढं मला तर एवढं गरम होतं आहे ना की काय सांगायलाच नको. आणि फक्त रात्री तेवढं बरं वाटतंय. आणि पटकन हाच ड्रेस घातलाय. बाळाची आंघोळ वगैरे लवकर झाले. आज खूप टाईम हा जागा होता काल रात्री, त्याच्यामुळं माझी झोप झाली नाही. आणि मग म्हणजे उठते त्या टायमालाच उठले, 9:30-10 वाजता. आंघोळीला टाईम झाला, आई पण गेल्या, मग मी पण गेले. मी नाही गेले. त्यानंतर बाळाची आंघोळ करायला त्या आल्या, मग टाईम झाला. आता चाललो, झाली माहिती आहे. चला.
चला, पैसे तरी घेऊन दे. किती घेऊ?
1000-1200 घ्या.
1000-1200 मध्ये होतं आजच्या तारखेत.
हां, बघू, 1.5 घ्या. गौरांच्या टायमिंगला 900 रुपये घेतलेले, ते मनी विनी देऊन 5 वर्ष झाले त्याला.
हा, मग झाले किती वर्ष? 5 वर्ष. मग आता कमीत कमी 5000.
बघू आता.
1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9, 10.
5000 काय पण काय मोठं बनवताय का काय? नुसती तारवेल घालायचे. बघूया काय करतोय, रडतोय नाही रडतोय.
5, 6, 7.
आज 13वा दिवस. आज आई सुद्धा येणार आहे संध्याकाळी. घाम बघा मला लयच बेकार वैताग आला मला या गरमीने, डेंजर. पण बोरेल पावसाचे दिवस आहेत. 2 दिवसाचा एक व्लॉग बनवला आणि काल लक्षातच नाही मला. चलो, बाळ झोपले मस्तपैकी. टॉवेल. तर मग अशी चालू बाळाला, गौरांचंच नाव येतं, बाळाला कान टोचून आणि तिथं काही काहीच नाही घेतलं व्हिडिओ वगैरे. कान टोचले आणि आलो. त्याच्यानंतर जेवण वगैरे जेवलो मी. परत गौरांशला दिला, यो उठला, याचं सोशी ते सगळं साफ करण्यात. परत आईने मशीन लावली कपड्यांची. परत आईंचं जेवण, असं दोघींचं सुद्धा बिझी बिझी शेड्यूल चाललं आहे. आता पण त्या आता आई येणार आहे, माझी मामी मावशी वगैरे येणार आहेत, म्हणून त्याच्यासाठी मेंदूवड्याचं बनवून ठेवतात, म्हणजे पीठ वाटून डाळ वाटून ठेवतात. आणि डोळे बघा एकदम बेकार हालत झाले. आता बाळसुद्धा झोपते.
त्याला झोपवते. केस धुतले आज, बरं वाटलं जरा, पण ते सुकवायला टाईम नाही भेटला. त्यांनासुद्धा टाईम नाही, मलासुद्धा टाईम नाही, असं झालं आहे. ते आपण आता नाळ वगैरे वाटतात, कपडे सुकायला लावले त्यांनी, जेवण बनवलं, भांडी पाळवती सगळं करायचं असतं. त्याच्यामुळं हे सगळं पहिला गौरांच्या टायमिंगला आई करत होती, आता त्या करतात. आता काय करायचं, आता येणार आहेत संध्याकाळी, मला वाटते 4-5पर्यंत येतील. तोपर्यंत हे जरा याला झोपवते, बेडवरचं थोडं आवरून घेते, केस सुकवते आणि थोडंसं झोपते. पहिले की मेथीचा लाडू खाते, भूक लागले मला. तरी मगाशी मी चिंबोरीचा रस्सा फिक्कावाला, चिंबोरी एक छोटीशी आणि रस्सा घेतलेला, बरं वाटलं खायला, भात घेतलेला. आता परत संध्याकाळचं काय बनवायचं काय बनवायचं विचार. तर हिला झोपवते. असं चाललं आहे रुटीन एकदम हेडेक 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 हेडेक. गौरांशला पण आता भरवलं तेव्हा जेवला आहे तो, तोपर्यंत हा खेळत बसलेला एकटा रूममध्ये खेळत होता. मग त्याला भरवलं आणि मग याला आता झोपवायला आले. असं चाललं आहे शेड्यूल एकदम बिझी. आणि आता इथं मी घेतलं आहे बनवायला गौरांशला ते शेवयांची खीर. त्याला पण चव माझ्यापेक्षा जास्त. मग त्याला तो बोलला की मला खायचं आहे, बनवून दे. मग त्यासाठी ते बनवते. आई इकडं भांडे घासत होत्या आणि थोडीशी बाळोती होती ते धुवत होत्या. तर बोललो आता याला बनवूनसुद्धा देते, त्यालासुद्धा खायला होईल आणि मलासुद्धा होईल, कारण मलासुद्धा भूक लागलेली. काही जास्त वाजले नव्हते, मला वाटतं 4 वाजलेले. तर बोललो माझीसुद्धा सोय होईल आणि त्याचीसुद्धा. युरी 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 कोणाला बघायला आलाय?
लोक बोलवतो.
कोणाला बघायला आलाय तू?
बाबूला बघा.
आ
बाबूला.
बोल.
थांब, थंड होईल आता.
यो मेंदू वड्यावाला आहे. मम्मी नाही देत ना असं बनवून? अरे
आमचे पार्सल.
आमच्या ना पार्सल.
आमच्या कोण पार्सल. मेंदूवर डोसा.
का थंड नाही?
तो तीन खात.
पोरांना आता लागतंय जो ताई.
थंड आहे.
आमच्या ना इथं आल्यापासून ना डोसा विकत नाही, मेंदूवडा विकत नाही. डोसा पण घरानच बनवतो आम्ही, मेंदूवडा पण घरानच.
त्या दिवशी पण त्यांनी नेली सतराशे लय मस्त नुसतं असं हा मस्त
सतराला मस्त असता येताची नाही चटणीची नुसतं.
युरी कशाला आहे? छान आहे.
नाही शामी
अरे छान आहे का?
गणपती असे
का नाही नाही.
बघ बोलतय का बघ,
खायला भेटलंय ना,
काय असं ग?
मोरगावला
काय बोलत नाही बघ.
त्याला मेंदूवडा लय आवडतं.
हा बाबा नुसता पाणी चटणी.
त्याला आवडला म्हणून खाते तो.
मी इथं आल्यावर मेंदूवडा खातो तो ना रे युरा. ए चिवरा,
त्यांना दे एक एक.
हा देईल तो, हा देईल दे. अले बाबा बाबा छान आहे रे, छान आहे रे युरी.
दे. हा, दिला.
आता तुमच्या देवळाला साडेपासून जेवणार.
हा.
काय
हा जेवण पहिले सकाळचे जेवण करत ना, आता नाही करत का? बसा नको खायचा.
नाश्ता करा.
हॅलो.
ठेवलाय का? चावी नाही ठेवली प्रतीक्षाला
सगळा ठेवते. हा,
डोकरी.
होता.
ही ठेवली.
मग आमच्यावर चार टाइम
अगं सासूच पण तसलीच आहे तिची, डोकरी चाची.
चहा जाम पितात ना.
मग
एवढी चटणी नको, चटणी घे.
चावी नाही ठेवली, आठवणच नाही.
नाही, आता ती सवय लागली ना त्यांना, ती सुटणार नाही.
मला तर बाहेरच आहे. प्रणयच जायचं चावी एक त्यांच्या ठेवली ना मी चावी. आला पण. काय आपण त्या कावाचं रात्री कशाला ठेवलीशी?
घे रे तू.
फिरवायला गेला होता का?
अगं आई त्या गल्ल्यावर. अगं मी आई अशी.
एवढी ए एवढी चटणी घे,
मी बघ.
आता गर्दी नसेल तर बरी आहे ट्रेन.
त्याला दे. घे अजून घे.
बदल बरं सांग ते.
कोणाला बघायला आलाय तू? हा, तू कोणाला बघायला आलाय सांग लवकर.
त्यांचे पीएमजी पेन्शन दिली.
हा, चेंबूर. हे बघ कार्पेट आणला तर टाकलाय, अर्धा टाकायचा राहिलाय. युरी कोणाला बघायला आलाय?
काय?
अरे तू कोणाला बघायला आलाय सांग.
चल.
आ थांब.
ती पिशवी जे मामीशी होती तो झाला तर दुसऱ्या नाही. दादा नाही येत.
दादाला नेत ने ने, बरा होईल आम्हाला.
ने दादाला. 2 दिवस न्या दादाला तुम्हाला आईला.
ती बघ कसला पिसू आणलाय. चल मी चाललो.
काय घेऊन आले पिशवी?
बंदूक आम्ही आणखी करणार ना.
या.
त्यांना 5 मिनिटं बसमध्ये ट्रेन जवळच ते त्यांच्या अंबासरला गेलंच नव्हती.
युरी बाय.
बाय.
पप्पी नाही मला दिली, मला पप्पी नाही दिली इथं. तर सगळे मावशी परत ती तिकडे बसलेली, ती माझी मामी होती, ती मामी, आई, पन्नू, युवांश आलेला. बाबा युवांश दादा बघायला आलेला तुला. बबडू केवढ्याशा आजी आलेले बघायला. ए सोनोली, सोनोली झोपलेली है ना. सगळी येऊन गेली, कपडे आणले, पैसे दिले, खाऊ आणला है ना. सगळ्या येऊन बघून गेल्या. ए बबडा, ए बबडू, बबडू काय उठत नाही आमचा, बबडू झोपलाय. मेन युवाई दादा आलेला बघायला. बाबा बाबू अशा झोपलाय, तो अशा करतोय, तर तशा करतोय, कच्चा बोलत होता युवाई दादा.
हा कच्च्या बोलत होता. तर जस्ट फ्रेश झाले मी, आता पावडर टिकली करते. वाजलेत 6:30 वाजायला आलेत आणि आईने भाकरी बनवून आणल्यात वाटतं. चला आईंचं एक टेन्शन वाचलं भाकरी बनवायचं. आता माझं जेवायचं काय आज बघूया, बनवायचं आहे. नाही आता ती भाजी खाल्लेलीच बरी वाटते मग मला. मच्छीचं काय फक्त जरा दुपारी आणि काल जरा बरं वाटलं थोडंसं खाल्लं तर. आणि याचे कान टोचलेले थोडेसे तुम्हाला दाखवते. बिलकुल रडला नाही तो. बबडू उठा, आई गेली येऊन. कशी बोलते, काय बोलते आई, काय बोलते माहिती आहे का? डुगू ए डुगू डुगू ए डुगू अशी बोलते आई ना. अरे सोनू. तर आता मी फ्रेश होते, मी सुद्धा येतील. <coughs> माझ्या खोकल्याचं काय वैताग आला मला खोकल्याने. सगळ्यांनी खजूर वगैरे घेऊन आल्यात, तरी इथं जास्त पाहुणे नसतात म्हणून बरं आहे कोण बघायला. नाही तर घरी असते ना मी आईकडं, लय केवढी केवढी आली असते. म्हणजे मग जो घरात असतो ना करणारा त्याची हालत खराब होऊन जाते. आधीच आईंची हालत खराब होऊन झाले, कारण कधी सकाळ होते कधी रात्र होते त्यांना माहिती पडत नाही. म्हणजे काम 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 चालूच असते बिचाऱ्यांचं. आणि त्याच्यात जर पाहुणे चालू झाली ना तर मग लयच बेकार असं होतं. मग ते बरं आहे कोण जास्त येत नाही ते, फक्त घरातली मेन मेन. आता ही आली, आता अजून बघूया. नाले बबलू, ए बबलू, ए बबलू. चला मी सुद्धा फ्रेश होते. गौरण सुद्धा खेळतोय बाहेर. पप्पाने आत्ताच काढलं पोराला घराच्या बाहेर. काय बोलायचं,
तिकडे जाऊन बडबडतोय. लहानपणी कशी पोरं, मी जाणार, लय काम करणार, लय पैसे कमवणार, मोठा माणूस बनणार, असा बोलतोय तिकडे तो. काय नाही मोठा माणूस बनणार मला बघ.
काय बोलतोय, काय बोलतोय?
काय देव जाणे.
डंपर आणलं तर डंपराची वाट लावले. खोकल्याने मला एवढं हैराण केलंय ना. घ्या हो घरात घ्या त्याला. ऐकत नाही, बिलकुल ऐकत नाही. आता काय करते बघू दे, थोडासा अभ्यास करायला बसवते काहीतरी लिहायला. कुठं आहे गेला?
गेला तो, कशाला थांबतोय इथं? तिकडनं आला का काय? जा बघा, दरवाजा वाजवतोय. बघा जा, दरवाजा वाजवतोय.
थांब.
तो चालाय वाटतंय. आणि ते घ्या ना टाकून कार्पेट. मी केल्याशिवाय तुमचं काय होऊ शकत नाही. आला तिकडून, आला तिकडून आला. ऐकत नाही बिलकुल.
काय घरात? निघ, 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 निघ.
चला मंडळी, एकदम थकल्यासारखं झालंय. तुम्हाला इथं दिसत पण नसेल, माझे डोळे एकदम असे काळे काळे झालेत आणि झोप नाही मेन म्हणजे. आणि बबडू बघा आमचा कसा झोपलाय आता. उठवतं तरी उठत नाही, जबरदस्ती उठवते. आता थोडंसं उठवलं, दृष्ट काढली, फिडिंग केली, परत झोपलाय आता. तर रात्री मला हाय जागरण. आता मी असं विचार करते की झोपावं, पण तिकडं अजून एक आहे. खोकल्याने तर मला एवढं नको आणलं आहे ना की काय सांगू. आता मी जाते आंघोळीला, एवढं थकल्यासारखं झालं ना, म्हणजे एक झाल्यावर एक, एक झाल्यावर एक. आता कपडे वगैरे टाकून घेतले इथं. जरा पडायला आले, मला लक्षात आलं कपडे टाकायचे विसरले. तर कपडे टाकून घेतले. आता गौरांशला भाकरी दिलेली, कधी दिलेली, त्याच्या पाठी लागून लागून आता ती संपले, तर तिकडंसुद्धा लक्ष द्यायला लागतंय. आता मी आंघोळ करून घेते पटकन, 10 वाजलेत. माझी झाली की त्याची करते आणि त्यालासुद्धा अंथरूण टाकून झोपायला पाठवते. हे पण बाहेर गेलेत आणि मी झोपायचं बोललं तर गौरांश आहे तिकडं मस्ती करेल. आई थोड्याशा झोपल्यात कारण त्यांना पण थकल्यासारखं झालं आहे, म्हणून थोड्याशा त्यासुद्धा झोपल्यात. हा झोपला आहे म्हणजे मी पण झोपली असती, जरा तेवढाच मला पण आराम भेटला असता थोडासा, कारण मग परत रात्री जागरण करायला लागतंय. आणि आज दुपारी तर बिलकुल झोप झाली नाही माझी, बिलकुल म्हणजे झोपायलाच नाही भेटलं. तर व्लॉग हा इथंच एंड करते मी. आता हे पुढचं व्लॉग शूट करायची बिलकुल हिंमत नाही आहे. हा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि एक चांगली कमेंटसुद्धा करा कसा वाटला व्लॉग तो. Bye bye. हे सगळं लेडीजच समजू शकतात कसं काय आहे ते, काय हालत होते ते. Bye bye. बघा आता वाजलेत रात्रीचे 11:30 आणि आता याचं काम चालू झालं आहे, म्हणजे आता उठलाय हा आणि आता चालू केलं त्यांनी काम त्याचं. आता पियाचं सुसू करायचे, पियाचं सुसू करायची. 1:30 वाजता असं चालू होतं त्याचं. आता लवकरच झालं चालू. बघू आता, मला एवढे झोप आले एकतर 1:30 ते 3 आणि मग परत 6 ते 7:30 किंवा 8पर्यंत असते असं.
ड्युटी चालू झाली ड्युटी. कसं बघतोय. एक तर झोपला, आता एक चालू आहे सुसू करायचं काम.